Hi friends, new fashion maker J H मध्ये आपलं स्वागत आहे. हा एक कफ्तान गाऊन आहे फ्रेंड्स, आपण यापासूनच एक नाईट ड्रेस शिवणार आहोत. तुम्ही कोणत्याही गाऊनचा हे बनवू शकता घरच्या घरी. काही वेळेस काय होतं की गाऊनची साईज खूप मोठी असते आणि आपल्याला ते व्यवस्थित वाटत नाही घालायला, तर त्या अशा परिस्थितीमध्ये तुम्ही अशा टाईपचा जो नाईट ड्रेस आहे तो शिवून घेऊ शकता आणि खूप सुंदर आहे फ्रेंड्स. तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. तर अशी मी उंची घेते, इथं पॅन्टची उंची घेतलेली आहे तीस इंच. तर इथे तुम्ही बघा तीस इंचावर मार्क करून आपल्याला संपूर्ण कट करून घ्यायचंय हे फॅब्रिक. फ्रेंड्स, इथे पॅन्टची उंची संपूर्ण नाही बसणार आहे, त्यामुळे मी इथे फक्त गुडघ्याच्या खाली अशी दोन तीन इंच अशा प्रकारे घेतलेली आहे पॅन्टची उंची. हा आपण एक नाईट ड्रेस शिवत आहोत फ्रेंड्स, त्यामुळे एवढा काही इश्यू नाहीये लेंथचा. फ्रेंड्स, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल, आज प्रथमच जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर. तर अशा पद्धतीने आपण हे फॅब्रिक जे आहे ते उसवून घ्यायचंय आणि ठेवून घ्यायचंय. इथे मी फ्री साईजचं बनवते फ्रेंड्स, तर मी इथे साडे तेरावर मार्क करून खाली सीट घेर जो आहे तो साडे पंधरा घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला कर्व आकार द्यायचा आहे त्याला. खाली बॉटमचा साईड फ्रेंड मी बारा इंच घेतलाय आणि आपण अशा पद्धतीने याला क्रॉस लाईन आखून घेणार आहोत. आपण जसं नेहमी पॅन्ट कट करतो त्याच पद्धतीने आपल्याला कट करायचंय. फ्रेंड्स, आपले प्लाझो पॅन्टचे वगैरे व्हिडिओ अपलोड आहेत, तुम्ही तिथे जाऊन हे परफेक्ट माप बघू शकता. पण जनरली तुम्हाला हे माप कोणालाही बसेल अशाच पद्धतीचं आहे. हा जो गाऊनचा वरचा पार्ट आहे तो अशा पद्धतीने मधोमध फोल्ड करून घ्यायचा आहे. याचं शोल्डर वगैरे फ्रेंड्स रेडी आहे आपल्याला, त्यामुळे आपण इथे आठ इंच घेतोय शोल्डर. जर तुमची साईज कमी असेल तर तुम्ही सात इंच घेऊ शकता, पण मी इथे अगदी फ्री साईजचा बनवतेय. चेस्टच्या ठिकाणी मी अकरा इंचावर मार्क करते फ्रेंड्स, हे पहा. त्यानंतर मधल्या कमरेची उंची चौदा इंच घेतलेली आहे आणि सीटची उंची आपण एकवीस इंच घेतोय आणि मार्क करून घ्यायचंय. चेस्टला आपण अकरा इंच घेतलेलं होतं, तर कमरेच्या ठिकाणी आपण दहा इंचावर मार्क करूयात आणि सीटच्या ठिकाणी आपण बारा इंचावर मार्क करून घेऊ आणि त्याला अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा, आकार दिल्यानंतर फ्रेंड्स याला आपण कट करून घेऊयात आणि उरलेल्या कपड्यामध्ये आपण नेहमीप्रमाणे स्लीव्ज काढून घेऊयात. तर इथे स्लीव्हची उंची बसती आहे पाच इंच. तर अशा पद्धतीने मी साडेपाच इंच घेतलेत. साडेतीन वर आकार देऊन आपण याला कट करून घ्यायचंय. जसं तुम्ही नेहमी स्लीव काढता, आपले स्लीव्हचे पण व्हिडिओ आहेत फ्रेंड्स, तुम्ही चॅनलला व्हिजिट करून बघू शकता. तर हे पहा, इथे आपली स्लीव्ज कट झालेली आहे आणि टॉपचा जो फ्रंटचा मुंढा आहे फ्रेंड्स तो दोन्ही धरून असं व्यवस्थित दोन्ही पुढचे शेप धरून घ्यायचे आहेत पार्ट आणि असं कट करून घ्यायचं आहे फ्रंटचा शेप. तर आपलं कटिंग जे आहे फ्रेंड्स ते झालेलं आहे. आता इथे बघू शकता तुम्ही, खूप छान असा हा टॉपचा आकार आत्ताच दिसतोय, तर स्टिच केल्यानंतर केवढा सुंदर दिसेल. फ्रेंड फक्त एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला की व्हिडिओ बघताना ना पूर्ण बघत जा, म्हणजे काहीही स्किप न करता जर तुम्ही बघितलं तर खूप छान असं समजून येईल तुम्हाला. आता आपण हे आसन आहे पॅन्टचं, त्या ठिकाणी आपण ही कळी लावणार आहोत. कळी लावण्याने पॅन्ट जी आहे आपली ती खूप कम्फर्टेबल राहील यूज करायला. तर अशा पद्धतीने दोन त्रिकोणी शेपमध्ये फॅब्रिक काढून घेतलेला आहे आणि ते आपल्याला अशा पद्धतीने जॉईंट करायचं आहे. हे पहा, असं स्टिच करून घ्यायचंय. ह्या कळीमुळे ना फ्रेंड्स खूप कम्फर्टेबल राहते पॅन्ट आपल्याला आणि भरपूर दिवस टिकते पण. हे पहा, असं जो त्रिकोण भाग आहे तो असा वरच्या साईडला ठेवायचा आहे आणि त्यावरती स्टिच करून घ्यायचंय आपल्याला. फ्रेंड आपले गाऊनचे पण भरपूर व्हिडिओ आहेत चॅनलवरती, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता की गाऊन कसा स्टिच करायचा. हे पहा फ्रेंड्स, आपलं आता हे आसन जे आहे ते शिवून झालेलं आहे आणि आता ही दोन्ही साईडनी पायाची जी टीप आहे ती मारून घ्यायची अशी संपूर्ण आणि वरच्या साईडला आपण नॉडसाठी असं फोल्ड करून घेणार आहोत. हे पहा इथे. आता फ्रेंड्स माझ्याकडे ना थोडं फॅब्रिक होतं ब्लॅक कलरचं, तर मी थोडीशी पॅन्टची उंची वाढावी म्हणून वरच्या साईडला अटॅच करणार आहे ते नेफ्यासारखं. हे पहा, मी इथे साडेचार इंच घेते आणि हे कट करून घेतले. आता आपण याला हे जॉईन करून घेऊयात, म्हणजेच तेवढी थोडीशी पॅन्टची उंची जी आहे ती वाढेल. माझ्याकडे हे फॅब्रिक पडलेलंच होतं एक्स्ट्राचं. तर अशा पद्धतीने वरच्या साईडला आपण एक छोटी टीप मारून घ्यायची, छोटा फोल्ड करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक इंचावर फोल्डिंग टीप द्यायची एक, ज्यामध्ये आपण इलास्टिक किंवा नाडी इन्सेट करू शकू. अशा पद्धतीने आपण इलास्टिक इन्सेट करून घ्यायचं आहे आणि याला व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आहे.
डबल टिपा मारायच्यात फ्रेंड्स, म्हणजे ते इलास्टिक जे आहे ते निघणार नाही अशा पद्धतीने. आता फ्रेंड्स टॉपचं काय आहे की टॉपला खूप कमी काम आहे, आपल्याला नेक वगैरे काहीच जोडायचं नाहीये, ऑलरेडी नेक असतोच गाऊनला रेडी. तर आता आपण इथे दोन्ही साईडच्या स्लीव्ह जॉईन करून घेतलेल्या आहेत. स्लीव्ह जॉईन झाल्यानंतर आपण जी साईडची फिटिंग टिप आहे ती देऊन घेणार आहोत. फिटिंग टिप झाली दोन्ही साईडची तर मग खालच्या साईडला अशा पद्धतीने डबल फोल्ड द्यायचा आहे आणि तुमचा हा जो नाईट ड्रेस आहे तो खूप छान असा रेडी झालेला आहे. फ्रेंड्स भेटूयात असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन आयडिया सोबत. आणि व्हिडिओ आवड